हात सोडून पळते वापस हात सोडून पळते वापस पुन्हा रमते खेळते बालपणातच समजावून घे पुन्हा रमते खेळते बालपणातच समजावून घे असेच काही जे माझे मत <laughs> <laughs> आदरणीय <वैसे। laughs> आता हे माझ साहित्य क्षेत्रातील तिसर पाऊल आहे पहिला पाऊल हो म्हणजे हो या वर्णावर आणि या देवगायोगाची गोष्ट अशी होती की आपले प्रमुख अध्यक्ष जे होते त्यांची शुभेच्छा आणि तसेच माझे कुटुंबीय दीपक दादा भुमरे यांच्या पण शुभेच्छा त्या पुस्तकाला होत्या आणि ते दोघेही ते उपस्थित होते आणि बघा आता पहिले पाऊल हे या वर्णावर जे होत ते संमिश्र भावभावनांनी व्यक्त केलेल्या त्या भावना होत्या आणि दुसरं पाऊल जे होत वाघाची मावशी

धर्मी कशी तशी नायकवाची आभा म्हणून कवाडात कोणलेली मी अवयक्त चंद्रवा मी अवयक्त चंद्रवा बर स्त्री की आपण म्हणतो की खूप बडबड करतात स्त्रिया बोलतात हा पुरुषांना देत नाही परंतु अं समाधाना समजूनच घेत नाही की स्त्री हे बडबड करतात त्यांच्या अंतर मनामध्ये काय झालेलं असतं किंवा किती बडबड करत असेल मुलीच्या अंतर मनामध्ये अंतर आत्म्यामध्ये किती वेदना आहे दाह आहे किती शल्य आहे ले ले दे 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 ते मोह माया असेल या सगळ्या आणि हजारो भुंतिके किंवा असं दाबून ठेवलेले असतील हे भुंतिके व्यक्त करण्याचं काम ती कधीच करत नाही समाजासमोर ते भुंके जे कधीच येत नाही तर मी एक थोडासा अल्पसा प्रयत्न केला आहे की हे स्त्री जातीचे भुंके कुठून तरी लेखनातून लेखणी कुठून तरी बाहेर पडावे आणि काळ बदलला आहे स्त्रियांना मानाच पण सन्मानाचं आहे पण तो आहे कारण मागेही कारण आहे आकाशातील तो चंद्रमा तोही वेगवेगळ्या नाते निघावत असतो कोणी त्याला मामा म्हणजे कुणी भाऊ कुणी प्रिय कर कुणी कुणाला प्रिय त्याच्यामध्ये दिसतो कुणी पतीसाठी त्याच्याशी प्रार्थना करतात

या अव्यक्त हा माझा कविता संग्रह मी समर्पित करत आहे आणि हे समोरचं कव्हर पेज आहे ते सुद्धा माझ्या मुलीनच सेट केलेलं आहे विशेष आभार तिथे माझ्या दोन्ही कुटुंबियांचे मित्र परिवाराचे आणि सर्व मराठीचे शिलेदार बहुद्देशीय संस्था हा आमचा पूर्ण मोठा परिवार सगळ्यांची आता नाव घेत नाही कारण वेळेचं बंधन आहे दादा मला हाताबद्दल खाली बसत ठीक आहे

नारी कोण तू यावर माझी नारी लावून बोलली एक माता आहे तू राजमाता माता तू माता स्वराज्याची तू निर्माता तू राजमाता जिजा माता स्वराज्याची तू निर्माता क्रांती ज्योती तू, तू? सावित्री तू तू देवता क्रांती ज्योती तू सावित्री तू तू देवता तू तळक नारी तलवार तू रणरागिनी तू झाशीची राणी तू तळक

मोगरा मोगराचे काय तो आदिमाया आदिशक्ती दुर्गा महाकाली तो दैत्याचा संहार मातृत्वाचा महात्वाचा कळसतो कळे कपारी गुरु सु करणारी किर्तनी तो अनाथांची माय सिंधुताई सत्कार तू ज्ञानोबांची मुक्ताई तू पीटी उषा सानिया मिर्झा तू कल्पनाच्या सुनीता विल्यम्स अवकाश यात्री तू ओळख स्वतःला तुझ्या प्रसदात देली तू ओळख स्वतःला तुझ्या प्रसदात देली तू विश्वाची विद्या उद्धार करते विश्वाची उद्धार करते विश्वमाता तू नारी विश्वमाता तू नारी विश्वमाता तू Mari koi ku, mari biswa mata ku, mari